जे पत्र काढलंय त्यातून कळलेलं आहे की त्या कुठच्या प्रकारची प्रतिक्रिया देणार. आणि काय आहे की अशा बाईला तिच्या भाषेमध्ये उत्तर देणं आणि तिला मोठं करणं तशी तिची लायकी नाही आहे. हो, सुषमा अंधारेची लायकी आहे का? पहिला तर माननीय बाळासाहेबांचं नाव घेण्याची लायकी आहे का तिची? आणि आज जी आदरणीय राजसाहेबांबद्दल ती बोलते आहे आणि ज्या प्रकारे अपेक्षित खालच्या खालची टीका अपेक्षित होती तिने तसंच केलेलं आहे. आणि मला नाही वाटत की तिच्याबद्दल बोलून मला तिची लायकी अजून काढायची गरज आहे. जे बोलायचं होतं राजसाहेब काल बोलले, त्यांच्या शब्दामध्ये ते बोलले आणि सुषमा अंधारे ला maharashtra सैनिक त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देतील.
खरं तर त्यांनी आज चॅनल दिलंय, आज ते त्यावरती बोलणार आहेत आणि सडेतोड असं उत्तर देणार आहेत. तर कसं पाहता, यानंतर तुम्ही प्रतिक्रिया देणार त्यांच्या भाषणानंतर?
त्यांनी जे पत्र काढलंय त्यातून कळलेलं आहे की त्या कुठच्या प्रकारची प्रतिक्रिया देणार. आणि काय आहे की अशा बाईला तिच्या भाषेमध्ये उत्तर देणं आणि तिला मोठं करणं तशी तिची लायकी नाही आहे. हो,
पण ज्या पद्धतीची टीका सुषमा अंधारे यांनी केली, त्यांनी हेही सांगितलं की सत्तावीस वर्षापूर्वीचा माझा चेहराही न ओळखता येणारा व्हिडिओ जो आहे तो राज ठाकरे यांनी केलेला आहे आणि त्यांच्यावरही अनेक पुरावे आहेत.
चेहऱ्याचा काय संबंध हो? जे बोलली आहे ती भाषा बघा पहिलं. ती बाई अशी भाषा बोलते एकतर त्यातूनच तिची लायकी करते आणि तिच्या चेहऱ्याचा काय संबंध? बोलली आहे ना ती, आणि ते पण कोणावरती भाष्य केलंय तिने?
आणि आज आज शिवसेनेच्या प्रमुख महिला प्रवक्त्यांपैकी एक त्यांना नेमणूक केलेली आहे.
हे ना जे शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख आहेत ना, त्यांनी त्याचा विचार केला पाहिजे होता की आदरणीय बाळासाहेबांवरती जी बाई अशा प्रकारची खालची टीका करते तिला तुम्ही प्रवक्ता करतात, त्यातूनच कळतं की तुम्ही कुठचं कसं नेतृत्व तुमचं चालू आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.